वारकरी संप्रदायासाठी तीर्थस्थान व तीर्थक्षेत्र असलेले श्रीक्षेत्र कोथडी येथील आदिशक्ती संत मुक्ताई मंदिराच्या आवारात आवारामध्ये आज ध्वजारोहणाने व ध्वजपूजनाने मुक्ताई चांगदेव यात्रोत्सवाला सुरुवात करण्यात आली माघ वद्य नवमीच्या दिवशी ध्वजपूजन करून मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन करून या मुक्ताई चांगदेव यात्रोत्सवाला सुरुवात कर हिंदू धर्म आणि वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार मुक्ताईनगर येथे हे ध्वजपूजन करण्यात आले ध्वजपूजनामागचा अर्थ यात्रा ही निर्विघ्नपणे पार पडावी हा असतो त्याचबरोबर जो करील ही यात्रा तो तारील सकळ गोत्रा असे आदिशक्ती मुक्ताईच्या यात्रेसंदर्भात म्हटले जाते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण यापूर्वी करण्यात आलेले आहे अतिशय सुंदर आणि सुबक अशी रांगोळी व गाभाऱ्यामध्ये सजावट वारकऱ्यांनी केलेली आपल्याला या प्रसंगी दिसून येते या ठिकाणी जे ध्वजारोहण करण्यात आलेले आहे ते ध्वजारोहणासाठी प्रशासन व मंदिर प्रशासन या दोघांनी संयुक्त हजेरी लावत ध्वजारोहण व ध्वजपूजन केलेले आहे वारकरी संप्रदायामध्ये आणि सनातन हिंदू धर्मामध्ये भार फार साधारण महत्व आहे आज आपल्या यात्रेला पारंपरिक यात्रेला आज सुरुवात होणार आहे त्या यात्रेची सुरुवात हा ध्वज सुभारणेपासून ध्वजपूजनापासून होत असते ज्ञानो असं म्हणतात पाहे पा ध्वजेची चिरगुड राया जतन करता कष्ट तैसा मी कपतित परिदुषा मुद्रांकित त्या ध्वजपूजनापासून यात्रेला सुरुवात होईल आज माघ वद्य नवमी सगळ्या परिसरातून दिंड्या जवळजवळ ज़ोड़ आता आईसाहेबांच्या पंचकृषीमध्ये दाखल झाल्या संध्याकाळपर्यंत सगळ्या दिंड्या आपापल्या स्थानावर येतील आणि यात्रेला सुरुवात होईल ध्वजपूजन आणि सुरुवात करणार तर अर्थ असा असतो की ही यात्रा आ, ही यात्रा खऱ्या अर्थाने जो खरेली याची यात्रा तो तारीलं सकळी गोत्रा सकळी कुळे पैत्रा याची घटने होती पूर्वज उद्धारती कुळास येतं असं त्या यात्रेचं मुक्ताबाई यात्रेचं हे फल आहे संतांनी वर्णन केलं आणि ते फल आपल्या पत्रामध्ये पडलं पाहिजे म्हणून ती यात्रा स साधन स करत असताना चिंतन करत असताना त्या यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न होता कामा नाही निर्विघ्न पण यात्रा आपली पार पडली पाहिजे त्याच्याकरता ध्वज आणि गणेश आणि आपण या यात्रेच्या यात्रेची सुरुवात आज केलेली आहे आजपासून यात्रेला सुरुवात होईल जवळजवळ म्हणजे माघ महाशिवरात्रीच्या पर्व काळानंतर पारणं फेटण्याकरता फाल्गुन शुद्ध प्रतिभा देला सगळ्या यात्रेची सांगता होईल करून सगळ्या दिंड्या सगळे फळकरी सगळे वारकरी आपापल्या स्वस्थानाला परतीच्या प्रवासाला निघतील अशी हे नवमीपासनं तर फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपर्यंत असलेली यात्रा चांगदेव महाराजांनी मुक्ताबाईंची संयुक्त यात्रा आहे गुरु शिष्याची परंपरानी यात्रा ही आहे आणि महाशिवरात्री फार पुरातन असलेली श्रद्धेची ही यात्रा लोकांच्या बऱ्याचशा लोकांच्या नवस्फूर्तीची ही यात्रा आहे आजपासून बरेचसे लोक आदिशक्ती मुक्ताबींच्या चरणी आपले नवससुद्धा पूर्ण करत असतात आणि म्हणून ही परंपरेने चाललेली यात्रा ही पारंपरिक यात्रा त्या यात्रेची सुरुवात आज ध्वजपूजनाने झाली आपण सर्वांना या यात्रेकरू ही यात्रा आपली निर्विघ्नपणे पार पडावी अशी मुक्ताईच्या चरणी खऱ्या अर्थाने प्रार्थना करू कुंडली वरदहरी विठ्ठल श्री तुकाराम देव तुकाराम आदिशक्तीमुक्ताबी